मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, मी अंबाझरी तलावाजवळ अंबाझरी टी पॉईंट समोर उभा आहे. इथे छोटीशी नाली आहे. त्या नालीचा आवाज येत असेल आपल्याला आणि ती नाली त्या झुडपामुळे सध्या आपल्याला दिसत नाही, परंतु या नालीतून सतत कितीतरी महिन्यापासून पाणी वाहत आहे. अंबाझरी तलावाला जवळपास तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे आणि या इतिहासामध्ये आपण जर विचार केला तर अंबाझरी तलावामधून आपण पाहतो आहोत तर आपल्याला इकडे थोडंसं आपण जर थोडं इकडे आलो तर एक लक्षात येईल की एक अशी पाईपलाईन इथे येत आहे आणि त्या त्या पाईपलाईनमधनं अंबाझरी ही जी पाईपलाईन दिसते की नाही मागे, त्या पाईपलाईनमध्ये मधून सतत अंबाझरी तलावाचं पाणी पाणी त्या नालीतून बाहेर जात आहे. याचा अर्थ एक दिवस असा येईल की अंबाझरी तलावाचं सर्व पाणी निघून जाईल आणि त्या ठिकाणी खाली जागा असली तर जलपर्णी आपला व्यवसाय करते आणि त्या ते जे पाणी वाहतं ते अंबाझरी तलावाचं पाणी वाहता वाहता एक दिवस पूर्ण आटेल आणि जलपर्णीमुळे पूर्ण पाणी पिल्या जाईल, नाल्यातून पाणी जाईल आणि ते पाणी जर गेलं तर खाली जागा राहील आणि त्या जागेमध्ये मग नंतर पुढली जी सिस्टीम आहे ते सनातनवाद्याची तिथे प्लॉट पडतील. जसं रामबागमध्ये रामनगरला जो जो तलाव होता त्या तलावामध्ये अशीच जलपर्णी झाली, पाणी राहिले नाही, मोकळी जागा राहिली, त्या त्यामध्ये मग त्यांनी फ्लॅट सिस्टीम काढली, प्लॉट काढले आणि वेगवेगळ्या योजना केल्या. हा असा कपटी विचार कपटी लोकांच्याच मनात येतो. हा पर्यावरणासाठी दूषित करणारा असतो आणि यासाठी आपल्याला सतर्क राहणं आवश्यक आहे. जन आंदोलनाची गरज आहे. आपण जर आज चूप राहिलो तर पर्यावरणाचं निस निश्चित नुकसान होईल. मी आपल्याला विनंती करतो की हे जर पाणी वाहत आहे ते पाणी वाहण्याचं वाहतं ते बंद करावं आणि अंबाझरी तलावाचं रक्षण करावं या संदर्भामध्ये मी आपल्याला विनंती करतो. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान.